दिवसा घरफोडी करणारा आरोपी स्थानिक गुन्हे शाखेकडून ताब्यात. दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी पोलीस ठाणे येरमाळ्याच्या हद्दीतील वडगाव येथे रामभाऊ गहिनीनाथ नवले हे दैनंदिन कामासाठी शेतात गेले असता अज्ञात इसमाने त्यांच्या घराचा लोखंडी कडी कैंदा तोडून घरात प्रवेश केला व कपाटातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा एकूण 15,79,600 रुपयाचा मुद्देमाल चोरून नेला होता. याबाबत पोलीस ठाणे येरमाळा येथे आरोपी विरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी तात्काळ स्थानिक गुन्हा शाखेस याबाबत तपास करण्याचे आदेश केले असता दिनांक 12 फेब्रुवारी रोजी स्थानिक गुन्हा शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कासार व पथक यांनी तात्काळ विश्लेषणातून आरोपीचा शोध घेतला असता एका इसमाचे नाव समोर आले. याबाबत त्यांनी तात्काळ अधिक खात्री केली असता नमूदचा गुन्हा आरोपी सूरज दादासाहेब शिनगारे, राहणार शेलगाव, तालुका कळंब, जिल्हा dharashiv याने केल्याचे निष्पन्न झाल्याचे तात्काळ नमूद इसमाचा शोध घेऊन त्यास शिताफीने ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली. त्याने सुरुवातीला उडवडउडीची उत्तर दिले असता त्याच्याकडे अधिक चौकशी केल्यानंतर सदर गुन्हा केल्याची कबुली देऊन मुद्देमालाबाबत स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाला सर्व माहिती दिली. सदर पथकाने तात्काळ चोरी केलेले 18 तोळे सोन्याचे दागिने, रोख रक्कम 40,000 व गुन्ह्यात वापरलेले मोटरसायकल असा एकूण 15,09,600 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला. नमूद आरोपी व मुद्देमाल पुढील कारवाईसाठी पोलीस ठाणे येरमाळा येथे दाखल केला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा dharashivचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदर्शन कासार, वली उल्ला काझी, पोलीस हवालदार शौकत पठाण, प्रकाश अवताडे, फरहान पठाण, शैला टेळे, योगेश कोळी, चालक रत्नदीप डोंगरे, नितीन भोसले यांच्या पथकाने केले आहे.